राजस्थानमधील झुंझुनू येथे उघडकीस आली आहे एमडी ड्रग्ज बनवणारी मोठी फॅक्टरी आणि या कारवाईत जप्त करण्यात आला आहे तब्बल 100 कोटी रुपयाचा मुद्देमाल. मिरा–भाईंदर वसई–विरार पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेतील अंमली पदार्थ विरोधी पथक १ यांनी ही धडक कारवाई केली आहे. यामुळे आंतरराज्य अंमली पदार्थ रॅकेटला मोठा धक्का दिला आहे. 4 ऑक्टोबर 2025 रोजी काशीगाव पोलिसांच्या गस्तीदरम्यान संशयावरून 6 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून 500 ग्रॅम MD drugs, mobile phone आणि दुचाकी वाहने जप्त करण्यात आली होती. पुढील तपासात फरार आरोपीचा शोध घेत असताना मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलीस पथकासह राजस्थान येथे रवाना झाले. तेथे दिनांक 14 डिसेंबर 2025 रोजी झुंझुनू येथे आरोपी अनिल विजयपाल सिहाग याच्या ताब्यातून एमडी ड्रग्ज तयार करणारी फॅक्टरी उघडकीस आली. या फॅक्टरीतून सुमारे 10 किलो एमडी ड्रग्ज, मोठ्या प्रमाणात प्री-कर्सर रसायने तसेच फ्लास्क, मिक्सर, ड्रायर मशीन, वजन काटा, हँड ग्लोव्ज, फिल्टर आदी साहित्य जप्त करण्यात आले आहे. याची एकूण किंमत 100 कोटी रुपयाची इतकी आहे. आतापर्यंत केलेली ही सर्वात मोठी धडक कारवाई आहे. या संपूर्ण गोष्टीबाबत आज पोलीस आयुक्तांच्या मार्फत पत्रकार परिषद घेण्यात आली. नेमकं त्यांनी काय सांगितलं जाणून घेऊ.
सर्वप्रथम या MBVV police कमिशनरेटची प्रेस कॉन्फरन्समध्ये सर्वांच्या स्वागत करतो. महत्त्वाची माहिती जी आहे आपल्याशी शेअर करायची होती. आपल्याला माहीत आहे की सतत आपण जो आहे ड्रग्सची विरुद्ध मोहीम छेडलेली आहे आणि महाराष्ट्र सरकार आणि महाराष्ट्र पोलीसच्या ध्येय पण आहे की महाराष्ट्र ड्रग्स फ्री करायचे आहे. याच्या महत्त्व सगळ्यांना माहीत आहे, मला काही सविस्तर सांगायची गरज नाही. यापूर्वी आपल्याला माहीत असेल, आपण MBVV पोलीसची क्राईम ब्रांच युनिट्सनी हैदराबादला जाऊन पण जो आहे एक मोठी कारवाई केली होती. त्याबाबत पण आपण सर्वांचे सोबत माहिती शेअर केली होती. आता पुन्हा जो आहे एक महत्त्वाचा केस MBVV crime branch, आमची अँटी नार्कॉटिक्स युनिट्स 1 आणि 2 दोघांनी मिळून जो आहे ते एक मोठी कारवाई केलेली आहे. त्याबाबत आपल्याशी माहिती शेअर करतो. 4 ऑक्टोबरला काशीगाव पोलीस स्टेशनला एक ड्रग्सचा सीजर झाला होता, ज्यामध्ये आपण 6 लोकांना अरेस्ट केले होते. हा प्राथमिक सीजर होता. याच्यावर काम करताना, इन्व्हेस्टिगेट करताना आमच्याकडे आणखी महत्त्वपूर्ण माहिती प्राप्त झाली. त्याचा लिंक, फर्दर लिंक गुजरातला लागला. त्याच्यावर वर्क करताना आमची टीम्स झुंझुनू राजस्थानपर्यंत पोहोचली. झुंझुनू राजस्थानमध्ये जाऊन अशा निदर्शनास आला की एक पोल्ट्री फार्मची आडमध्ये आणि पोल्ट्री फार्मचे मागे एक ड्रग्ज तयार करण्याचा कारखाना हे सापडण्यात आला.
आमचे लोकांनी तिथे सतत रेकी करून तिकडे जो आहे एक मोठी कारवाई केली. यामध्ये असा निष्पन्न झालेला आहे की जवळपास या फॅक्टरीतून 100 कोटीची ड्रग्स आधी जो आहे ते डिस्ट्रीब्यूट झालेली होती वेस्टर्न इंडियामध्ये आणि जवळपास 100 कोटीच्या ड्रग्स, प्राथमिक प्रिकर्सर्स आपण ज्यांना म्हणतो, असे रसायन, इक्विपमेंट्स, मॅन्युफॅक्चरिंगचे इक्विपमेंट्स ज्याची फोटोग्राफ्स आपण शेअर करणार आहोत, हे सर्व मिळून पुन्हा जो आहे आणखीन 100 कोटीच्या माल, फॅक्टरी इत्यादी ते जप्त करण्यात आला. या केसमध्ये अद्यापर्यंत आपण 11 आरोपींना अटक केलेली आहे आणि हे जो 11 आरोपी आहे त्यापैकी सगळे महत्वाचे गुन्हेगार आहे. आपल्याला थोडक्यात सांगतो की यापैकी आपल्याला या जो 11 गुन्हेगार आहे त्यापैकी डी गँगशी संबंधित पण गुन्हेगार यामध्ये सम्मिलित आहे. आपण ज्या 11 लोकांना अटक केली त्यापैकी मोहम्मद अन्सारी याच्या विरुद्ध ऑलरेडी 6 गुन्हे दाखल आहे. मोहसिन शेख याच्या विरुद्ध 4 गुन्हे दाखल आहे. जाहीर गोरे त्याच्या विरुद्ध 3 गुन्हे दाखल आहे. मोहम्मद अन्सारी त्याच्या विरुद्ध 9 गुन्हे दाखल आहे. सोहेल खान त्याच्या विरुद्ध 3 गुन्हे दाखल आहे. मोहम्मद शेख याच्या विरुद्ध 1 गुन्हा दाखल आहे आणि मोहम्मद फरियानी त्याच्या विरुद्ध 4 गुन्हे दाखल आहे. डी गँगचा सक्रिय मेंबर होता. 3 मर्डरचे केसेस आहेत त्याचे आणि ATSनी पण त्याची अटक केली होती, तो पण या गुन्ह्यामध्ये आपण अटक केलेले आहे. असा 11 पैकी 9 लोक जो आहे यामध्ये सक्रिय गुन्हेगार आणि मोठे गुन्हेगार आहे. असे सर्व लोकांना आपण या केसमध्ये अटक केलेले आहे आणि मला असा विश्वास आहे की या कारवाईमुळे संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे परंतु पश्चिम भागात, संपूर्ण देशात यामध्ये जो सप्लाय होत होती याच्यावर अंकुश लावणार आणि याचा जो आहे डिस्ट्रीब्युशन आणि सप्लायमध्ये हे सगळा भंडाफोड करून आपण जो आहे हे ड्रग्सवर जे आपण जे काय कारवाई करतोय यामध्ये डेफिनेटली आपल्याला फायदा मिळेल. आणि आमचे जे युनिट्स आहे अँटी नार्कॉटिक्स 1 आणि 2 यांनी हा संपूर्ण कारवाई केलेली आहे क्राईम ब्रांच अंतर्गत, त्याच्या पण अभिनंदन करतो आणि सर्वांना हा अपील करतो की जर त्याच्याकडे कुठल्याही प्रकारची ड्रग्सशी संबंधित जर माहिती असेल तर MBB पोलीसच्या सोबत शेअर करून आमची मदत करावी. धन्यवाद.